मस्तगड येथील महाराणा प्रतापसिंह यांच्या नियोजित पुतळ्याचा मार्ग मोकळा तरुणाईनं घेतला पुढाकार हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंह सूर्यवंशी विरोध करणार यांनी आत्मचिंतन करावे धनसिंह सूर्यवंशी यांच्या नाव न घेता टोला जालना शहरातील मस्तगड भागातील महाराणा प्रतापसिंह यांच्या नियोजित पुतळ्याचा मार्ग मोकळा झाला असून तरुणाईनं शासन प्रशासनापर्यंत पाठपुरावा करून महाराणा प्रतापसिंह यांच्या नियोजित पुतळ्याचा मार्ग मोकळा केलाय मस्तगड येथील महाराणा प्रताप सिंह यांच्या पुतळा बसवण्यासाठी काही लोकांनी विरोध केला होता विरोध करणाऱ्यांनी आत्मचिंतन करावे असा टोला हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्य यांनी पुतळा बसण्यासाठी हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांचा कृती पुतळा बसण्यासाठी मागील अनेक वर्षापासून संघर्ष सुरू आहे आता अलीकडच्या काळामध्ये आमच्या काही तरुणांनी अत्यंत सुंदर अशा पद्धतीनं नियोजन केलं आणि शासन प्रशासन स्तरावर आपल्या परीने जमेल तशा पद्धतीने आमच्या सर्व समाजातील ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन घेत त्यांनी जो काही पुढाकार घेतलेला आहे आणि आता आ, या आठवड्यामध्येच काय आलेलं आहे की शासन प्रशासन स्तरावरील ज्या काही परवानग्या होत्या त्या परवानग्या मिळालेल्या आहेत आता परवानग्या मिळाल्या म्हणजेच आता लवकरच हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंहांचा पुतळा आई मम्मादेवी यांच्या प्रांग खऱ्या अर्थाने प्रांगणामध्येच म्हणता येईल या ठिकाणी उभा राहणार आहे काही लोकांना विरोधी काही लोकांनी विरोध केल्याचं आलं होत परंतु विरोध करणाऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की मुळात आपण हिंदू आहोत आणि या हा देश हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंहांचा देश आहे शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे हा देश खुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे वीर सावरकरांचा देश आहे लक्ष्मेशिता गुरु श्री महाराज पृथ्वीराज चव्हाण यांचा देश आहे आणि यांच्या देशामध्ये अनेक वर्ष पुतळ्याच्या त्यांच्या त्यांच्या देशामध्ये त्यांचा पुतळे उभा करण्यासाठी शासन प्रशासनास्तरा स्तरावर आम्हाला संघर्ष करावं लागतो आणि आपला स्वतःला हिंदू म्हणून घेणारे ते वेगळ्या वेगळ्या पक्षातील असतील तर स्वतःला हिंदू म्हणून घेणारे जर महापुरुषांच्या पिता पुतळ्याला विरोध करत असतील तर खऱ्या अर्थानं ते हिंदू आहेत का याच्यावर त्यांनी सुद्धा एक चिंतन मंथन करावं असं मी हिंदू महासभेच्या वतीने विनंती करतो